भायेगाव, ता.नांदेड येथील आरोग्य उपकेंद्राचा दिनांक 12 ऑक्टोंबर रोजी नामदार हेमंत पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. नांदेड तालुक्यातील तुप्पा आरोग्य केंद्र अंतर्गत असलेल्या ग्रामविकास विभाग, जिल्हा परिषद नांदेड, भायेगाव आरोग्य उपकेंद्र लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 12 ऑक्टोंबर रोजी नामदार हेमंत भाऊ पाटील, त्यासोबतच नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर, माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या आरोग्य उपकेंद्राअंतर्गत भायेगाव, किक्की, राहेगाव या गावांना याचा लाभ होणार आहे. या ठिकाणी OPDसह 5 कर्मचारी यावेळी सहभागी असणार आहेत. 90 लाखांचा निधीतून एक वर्षाच्या काळात हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे. या सोहळ्याला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विनय गिरडे पाटील, शहर प्रमुख तुलजेश यादव, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव पाटील कदम, दक्षिण तालुका प्रमुख उद्धवराव पाटील शिंदे, दक्षिण सिडको हडको शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, अशोक पाटील मोरे यांच्यासह आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित असणार आहेत. या सोहळ्याला भायेगाव, रायगाव, किक्की येथील ग्रामस्थांनी उपस्थित राहावं असं आवाहन सरपंच सौ सविताताई बालाजी पाटील खोचडे, बालाजी पाटील कोल्हे, उर्मिला शंकर पाटील खोचडे, शिवाजी पाटील खोचडे, साईनाथ यन्नावार, भाग्यश्री साईनाथ यन्नावार, SS Wakore ग्रामविकास अधिकारी, त्यासोबतच गावकरी मंडळी उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं सर्व भायेगाव, रायगाव, किक्की या भागातील नागरिकांनी त्यांच्या सोयीसाठी होणाऱ्या आरोग्य उपकेंद्राच्या अनुषंगानं सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन बालाजी पाटील भायेगावकर व कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यानंतर आज दिनांक 11 ऑक्टोंबर रोजी पूर्वतयारी चालू असताना बालाजी पाटील भायेगावकर यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी माहिती दिली आहे.
भायेगाव, किक्की, रायगाव येथील आरोग्य उपकेंद्राचे लोकार्पण आमचे नांदेड दक्षिणचे नामदार हेमंत भाऊ पाटील यांच्या हस्ते व प्रमुख उपस्थिती नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी माझ्या परिसरातील आरोग्य सेवा जास्तीत जास्त लोकांनी या आरोग्य सेवाचा लाभ घ्यावा यासाठी आम्ही सगळ्याला विनंती करणार आहे. आणि इथून पुढे आमच्या भायेगाव येथील आरोग्य उपकेंद्राला मी विनंती करेल की बाबा पूर्ण दिवस, पूर्ण टाइम स्टॉप मिळावा अशी मी त्यांना विनंती करणार आहे. आणि परिसरातील लोकांना या आरोग्य केंद्राचा लाभ होईल. भायेगाव, किक्की, रायगाव, काकांडी, तुप्पा याच्याने याच्या परिश्रम आम्ही आमच्या परिश्रमातून आमच्या गावामध्ये एक वैभव तयार केलेला आहे माझ्या कार्यकाळामध्ये आणि सगळ्याच याचा लाभ आम्हाला सगळ्यांनी याच्या सहकार्यातून आमचे नांदेड दक्षिणचे माजी आमदार समजा मोहनाना हंबर्डे, हेमंत भाऊ पाटील, आदरणीय आता चालू असलेले आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या सहकार्यातून ही सगळी बिल्डिंग उभारणी झालेली आहे.
भायेगाव उपकेंद्रामार्फत आपण यांना सर्व रुग्णांना यांना मोफत तपासणी देतो. त्याच्यानंतर जे आपल्याला सात रोग असते, हे असतील, आजार असतील, त्यांच्यावर आपण उपचार करतो. तसेच गरोदर माता यांना तपासणी करून त्यांना योग्य ती ट्रीटमेंट देतो. सोबत त्यांना यांना संदर्भ चिठ्ठी जर गरज असेल तर सोनोग्राफीची, ते पण आपण आपल्यातर्फे मोफत देतो. त्याच्यानंतर क्षयरुग्ण असतील किंवा कुष्ठरोग असतील, यांना आपण शोधून त्यांना यांना उपचार आपल्यामार्फत देतो.
सर, प्रसूतीची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी
हो, प्रसूतीची पण सुविधा आपल्या इथं आहे. आपल्या इथे एक सिस्टर आहेत, ते मुमता सिस्टर, ते तिथे आपल्याला प्रसूतीसाठी अवेलेबल असतील.